आज पार्सलच आणलं होतं जेवण, कारण ते दोन दिवस झाले गॅसची टाकी संपेले, त्या माणसाचा पत्ता नाही. रोज म्हणते बाबा मला टाकी दे टाकी दे, काय गॅसची टाकी देतो नुसतं तुम्ही बुक करा आणि हे करा. टाकी बुक केली, पैसे बी जवळ, पण माणसाचा यायचा पत्ता नाही. सगळं असून उपयोग नाही. दोन दिवस झाले तेच वडापाव आण वडापाव आण, हे खाईन ते खाय, वरचं खाऊ खाऊ पोट बी फार दुखून गेलं. खावा तरी काय माणसानं, अजून पत्ता नाही. आज म्हणजे संध्याकाळी देतो म्हणे आणून. रिकामी गॅसची टाकी पडेल इथं, काढून ठेवली तिला नेसतो, मग काय करणार तरी, गॅसच भेटा. मंदीकडे गेलते, तिला म्हणलं आजच्या दिवस मला भाजी पोळ्या दे करून. ती म्हणे मला कुठं कार्यक्रमाला जायचं. आता कोणाच्या घरात आपण कसं घुसायचं, त्याच्यापेक्षा म्हणलं जाय बाई तुला जायचं तर, मी पार्सलच वडापाव मागवतो.
हो मॅडम.
कोण
अहो गॅसवाला आहे मी.
आले? दोन मिनिटं थांबा. कोणता फळ काय माहिती, थांबा. कोणता फळ काय माहिती आता या दारात.
तुमचं खोला ना.
एक तर कामा नाही राहत काही, लहान लहान पोरं असणार, लय ताण देते माणसाला. अहो थांबा ना, काही कळा ना का रे? कोण आहे?
अहो मी गॅसवाला आहे.
गॅसवाला? काय करा
तुमचं उघडा.
गॅसवाला या का?
काय किती वेळचा आवाज देतो मी, दरवाजा वाजवतो, तुम्ही उघडायला तयार नाही.
भांडे घासत होते मी. काय म्हणता बोला.
आता तुमची टाकी संपली म्हणजे ना.
मग कुठे टाकी?
ऐका आता तुमचे रिकामी घेऊन जावं लागेल तेव्हा मग भरून आणून द्यावं लागेल ना.
म्हणजे हे कोणतं कधीपासून येत हे?
जो माहित नाही का
काय
रिकामी टाकी द्यायची आणि भरेल घ्यायची.
आता मी ते पहिल्यांदा पाहू राहिले असं धंदे.
पहिल्यांदा म्हणजे रिकामी देत नाही का तुम्ही?
हा संघ देतो म्हणजे भरेल मध्ये घेतो, रिकाम बाहेर काढतो.
तसं नाही, ते काय झालं, आमची गाडी आहे ना लोड व्हायली, पण ती झाली पंक्चर.
हा मग हा
मग आता ते वेळ लागणार सकाळी, तो पण म्हणलं घेऊन जातो आणि प- सकाळी आणून देतो.
म्हणजे नवीनच ऐकू राहिले मी. आणि जर तुम्ही टाकी नेली आणि मला टाकी नाही दिली मग मग काय करायचं?
काय बोला तुम्ही मॅडम?
अहो कसं भरोसा करणार मी तुमच्यावर? तुम्ही ते कपडे सुद्धा नाही तुमच्या अंगामध्ये.
म्हणजे तुम्हाला कपड्यानं, अहो मी ते गोडावनचा माणूस नाही,
मग
स्वतः मी त्या गाडीचा ड्रायव्हर आहे. पण मला त्यानं सांगितलं तुम्ही जाऊन सांगा म्हणून, त्यांचे ते फोन येऊ राहिले.
अहो मी काल परवापासून माझा गॅस संपला, काय सांगा. हे गॅसवाली गाडी आली, गॅसच देईना मला.
हा, तुम्हाला ते गाड्या माहित नाही छोट्या दारोदार त्या. मग माझी एक गाडी आहे स्वतःची एजन्सीला.
हा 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 का?
हा, माझीच गाडी पंक्चर.
काय म्हणते, मी तीन दिवस झाले त्याचे फोन करेल, मी वडापाव आणून खाऊ राहिले, पार पोटाने गॅस धरला.
अहो म्हणून नाही तर मी रिकामा होतो का तुमच्या एवढ्या रात्री घरी यायला?
तुमची एजन्सी चांगली नाही पण मला ना दुसऱ्या कंपनीचे गॅस घ्यायचे आहेत, घेऊन जाते टाकी भंगार.
तुमची तुमची सर्व्हिसच चांगली नाही.
मग आता काय करत देता? हा, अशी पाहिजे वय पाहिली मी तुम्ही आता.
मग आहे का तुमची सर्व्हिस काही? आठ आठ दिवस कुठे बिना गॅसचं राहतं का माणूस?
अहो पहिल्यांदाच झालं, गाडी ती वाहन आहे, आता का आम्हाला विचारून होतं काय काही?
जा ते रिकाम टाकी घेऊन.
हा तुम्ही चला परत, तुम्ही तर आताच असं बोलून काही गेलं आलं तर काय म्हणता तुम्ही?
काय जाणार आहे माझ्या घरातून? ते बरी रिकाम टाकी पडेल तिथं.
हम्म.
ये बा, अहो मी वडापाव आणून खाल्ला पार्सल. काय सांगा तुम्हाला, तीन दिवस मग तेच खाऊ राहिले. काय ही काय इकडे टाकी नाही, पागल माणसं आहे का इकडं?
कुठे? हा ये का?
काय असं पक्क गॅस आलाच आहे का पण? हा
आणि मग कोण वाटलं तुम्हाला?
रिकाम टाकी आणून ठेवेल तेवढी जा घेऊन आणि भरेल जाणार मग सकाळी.
आता कसं करायचं मग?
काय
नाही नाही तुम्ही आता उचलू लागेल मला.
पाणी गिनी प्या नाही तर तुम्ही आता आलेच तर.
हम्म. नाही, मला पाणी द्या ना.
पाणी प्यायचं का?
हम्म. अहो लय धावपळी झालं. जेवण झालं आत्ताच.
मग जेवणा करून दुसरी घरी येतात काय तुम्ही?
हम्म.
मग तुम्ही खाऊन पिऊन बस जा, आम्ही बिना गॅसचे आम्ही मरत आहे की नाही? शेजारी पाजारी आपण चहा उकळून आणला, काय सांगा तुम्हाला?
चहा देतात काय मग?
आता गॅसच भरेल आहे ना.
अरे हा चहा.
गॅस भरला असता चहा काय मी जेवण घातलं असतं. मग एवढं मोठं मन आहे.
एक काम करतो, आता लय रात्र झाली, मी ना थांबून घेतो.
काय
तब्येत थोडी बरोबर नाही. मी
काय झालं तुम्ही
सकाळी जातो ना मी.
सकाळी जातो म्हणजे आम्ही?
हा म्हणजे टाकी घेऊन जातो.
अहो मग तुमची तब्येत बरी नव्हती मग तुम्ही यायचंच नाही ना.
हे आता इथं तुमच्या जवळ गेट जवळ आल्यावर जर चक्कर यायला लागली.
ते काय नाही, ते टाकी उचलं जा नाही का? धरा मी धरू लागत.
अहो ऐका ऐका ना,
हा ए बाबा असं काय
ऐका ना तुम्ही, मला लय चक्कर येऊ राहिली नाही.
काय पागल झालं का नाही माणूस?
मग आता कसं तुम्ही चालला माझ्यासोबत गाडी लोक?
कुठं चालला? ती टाकी घ्या तुम्ही बाहेर न्या ती.
तुम्ही धरू लागा ना.
मी कसं काय धरू लागू? तुमचा माणूस बोला अजून एक.
अहो माझी तब्येत बरोबर नाही.
तब्येत बरी नाही मग तुम्ही यायचंच नाही ना हो, असं कसं?
आता इथं सांगितलं ना तुमच्या घराजवळ आलं बिघडली म्हणून.
मग आता बरं वाटतं ना.
नाही नाही अजून एवढं पण घंटाभर थांबू तुमच्याजवळ.
घंटाभर काय आला, मला झोपायचं आता दरवाजा लावून घेणार आहे मी. तुम्ही ती टाकी घ्या जा निघा.
लागा ना हात लावू लागा.
मी नाही उचली ती टाकी उचली.
नाही मग जोडीदार पाहू काय? आणि आता एवढं रात्री कोण येईल?
का कोणी असेल बाहेर द्या ना आवाज, कोणी असेल तर.
हो
आता तुम्ही गाडी आणली का? पाहू पाहू काय येणार काय माणूस? याची गाडी काय झोपेतून उठून आलं का काय, मला तेच कळा नाही आता धोरण.
पाहतो मी हा. झोपू नका तुम्ही.
हे काय मेंटल लोक कामाला ठेवते बाई, अवघडच आहे. एक तर रात्री आलं त्याला ते तर माहित तब्येत बरं नाही, मी रात्रभर थांबवतो. लोकांना लाजच कुठे ठेवलं तेच कळत नाही मला.
कायला माणसं भेटाना भाऊ एवढ्या रात्री. हो मॅडम,
हा भेटला कोणी?
कुठे आहे? माणसंच भेटाना.
मग आता
काही एक जण भेटलं ते काही दारुडे निघलं.
आपण मग आता माझी गॅसची पंचायत झाली ना मग.
मग सकाळी आणून देतो राहू, मला तुम्ही जाऊन झोपून द्या आजचे दिवस.
का डोक्यात पडेल का काय काही?
कस काय?
मग
अहो, मी एवढ्या रात्री आता वापस कस काय जाऊ मी?
चल निघा घराच्या बाहेर.
आम्हाला तब्येत बरोबर नाही, चक्कर येऊ राहिली.
इथं आराम करा दोन मिनिटं आणि लगेच निघा तुमची ती ती टाकी उचला, मला सकाळ भरायला टाकी आणून द्या. मला गॅस नाही बाबाजी, इथं आल्यावर दुखायला लागलं. काय कमाल झाली आता ही. हे तर खूप झालं आता. आता कवर झोपतो काय माहिती. आता मी काय तोंड पाहत बसतो इथं. अवघडच झालं बाई आता. अरे बापरे. यालाच म्हणते मग घरचं झालं थोडं आणि ये ना झालं गोड, ते बी निघलं. बाबा आता झाली असेल ना झोप. रात्री एक वाजला बाई, हा माणूस आठ वाजता येईल. रात्रीचं एक वाजलायचा अजून झोप होई नाही याची. कवा गेला असता घरी. मी बसेल ना बसेलच आहे. कंबरभर दुखून गेलं मग. अय बाबा, अरे झाली असेल ना झोप, निघ ना आता, जाय ना घरी.
हम्म.
हा
हम्म.
नाही तुला चांगलं जमलं बाबा, तू घेतलं झोपून. मान तुला बसून येडे लोकावानी. मी काय ठेका गेले काय येडे सावरायचा? हा
तुम्ही झोपा हो, तुम्ही लय बडबड करायले.
सरक तिकडे, मला झोपू दे मग. वय तिकडे जाऊन झोपा.
स्वतःच घर असून मला विचारू राहिले झोपू का नको झोपू.
अरे पण आता गॅस वाला जाऊन झोपू का मी? काय तमाशा झाला बाई माझ्या जीवाचा तर. अरे बाबा तिकडे सरक. ऐ वय तिकडे जाय, जा तिकडे खाली. अवघडच झालं बाई लोकांचं. यांना काही कामधंदे सुचत नाही काही नाही. याच्यामुळं मा काढली मी निम्मी रात आता कशी तरी. आता नाही निघालो. आता बरं डोळ्यावर झापड आलं माझ्या. झोपाच लागणार याच्या नादी लागून कुठं बसते. अरे बापरे. तिकडे सरकले बाबा.
अरे काय बाई, काय बाया माणसं जाऊ काय झोपेल आहे का नाही? नाही उळ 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 कर. तो नवरा कुठे हो? झोपले कोण बाई?
अय बाबा, तू इकडं कुठं आला? अय अय, होय तिकडं, होय तिकडं. अय बाई, असं काय करू? अय बाबा, तू का जाणून बुजून माझ्या घरात घुसला काय? हं?
आणि मग हो, मी काही गे
खरं सांग. म्हणजे तुमच्यासारखे लोक दिवसा पाहून जाते.
मी काही गॅसवाला नाही.
नाही?
नाही, बरोबर ओळखलं तुम्ही तर तुमचा ड्रेस कुठे आहे आणि काय आहे.
मग मग तू गॅस आला नाही?
नाही नाही.
सोड, मी ना माणसं जमा करीन बरं का. इतकं मारते ना तुला पार कातडी निघतो रांगाची. उठ इथून, चल उठ.
कोण कोण?
लय मारते तुला लोक, आमच्या गल्लीतले लोक लय बेकार आहे.
हम्म.
हा, म्हणजे तू असं बळजबरी घरात घुसशील, बाहेर धरशील काय? हा, रात्रीचं एक वाजला, लाज वाटली पाहिजे तुला काही.
बरं, मला कुठं रोज यायचं आजचे दिवस?
म्हणजे
दहा पंधरा मिनिटात काम होईल.
अरे बाबा, अरे बाबा, सोड सोड मला. आ, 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 अरे अरे ग, सोड सोड ना. बस ना बाबा, बस ना.
ए, ओरडू नको, थांब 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 थांब
आ, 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 आ. अयो, सोड सोड.
थांब बाई, थांब थांब.
आ, आ. अय ग. आई बाबा, सरक ना वय ना तिकडं. आई ग, बापरे, वाटलंच होतं मला हा माणूस आहे ना फ्रॉड आहे.
कसं काय राहिलं? हं?
हे कधीपासून धंदे?
टाकी टाकी लागली, टाकी लागली.
कायची टाकी? तू कुठं गॅस आलाय टाकी टुकी करून आला?
हा, तरी आणून देईन झोप, तरी आणून देईन मी सकाळी.
हं? सकाळी टाकी आणून दे. तू सोडतो का मला? सोड मला. हे बाबा, उठ उठ इथून, नाही लय मारे ना आता. चल निघ, निघ पटकन. तू निघतो का? हा, उठ उठ पटकन, नाही बाय, उठ, चल निघ बाय. एकदा झालं, दोनदा झालं, एकदा जाऊन दिलं, दोनदा जाऊन दिलं, तेच तेच चाललं. चल निघ. हा, काय आले काय
उद्या येईन मी परत. त्याचा गॅस संपला असेल, देतो ना.
तू ना गॅसवाला नाही, तुला असं मारी नाही एवढा. चल निघ, निघ. हा, बाया पोशितो, बाया पाहतो. गॅसवाला सांगतो, कुशाल घरात घुसतो बायाच्या. रात्री एक एक दोन दोन वाजे लोक बायाच्या घरात घुसून राहतो बाय. हा, काय लोक आहे बाई, बापरे, वाचले मी आज. नाही तर सकाळ मग चुराडाच केला असता. देवाने बुद्धी दिली मला. मला वाटलंच होतं.